भारतीय विज्ञानाबद्दल जनजागृती घडवून आणणाऱ्या विज्ञान भारतीचे सहावे राष्ट्रीय अधिवेशन येत्या शनिवार व रविवार रोजी पुण्यातील लोणी काळभोर येथील MIT ATD कॅम्पसमध्ये होणार आहे, अशी माहिती विज्ञान भारतीचे अध्यक्ष व CSIRचे माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला विज्ञान भारतीचे महासचिव प्राध्यापक सुरेश भदौरिया, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अरविंद रानडे उपस्थित होते. डॉक्टर शेखर मांडे म्हणाले, या अधिवेशनाचे उद्घाटन शनिवार सकाळी 11:30 वाजता होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह, प्रख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर, इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ, प्रख्यात विचारवंत सुरेशजी सोनी, सामाजिक कार्यकर्ते सुनील आंबेकर आदी मान्यवर अधिवेशनातील विविध सत्रात सहभागी होणार आहेत. तसेच प्रख्यात शास्त्रज्ञ व विज्ञान भारतीचे मार्गदर्शक डॉक्टर विजय भटकर, CSIRचे माजी महासंचालक आणि विज्ञान भारतीचे अध्यक्ष डॉक्टर शेखर मांडे, MIT Vishwashanti विद्यापीठाचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड, MIT ATD विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मंगेश कराड आणि विज्ञान तंत्रज्ञान सचिव डॉक्टर अभय करंदीकर आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित राहणार आहेत. प्राध्यापक सुरेश भदौरिया म्हणाले, विज्ञान भारतीचे राष्ट्रीय अधिवेशन हे एक महत्त्वाचे संमेलन आहे. गेल्या 33 वर्षांमध्ये विज्ञान भारतीने आपल्या मुख्य उद्दिष्टांसाठी कटिबद्ध एकत्रित प्रयत्नांचे प्रदर्शन केले असून त्याचा आढावा घेणारी एक स्मरणिका प्रकाशित होणार आहे. यामध्ये विज्ञान भारतीच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा प्रवास सूक्ष्मपणे मांडलेला आहे. तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून 2047च्या भारताची कल्पना करणाऱ्या शास्त्रज्ञांनी लिहिलेल्या लेखांद्वारे विचारजागृती केली जातील.
विज्ञान भारतीचं सहावं राष्ट्रीय अधिवेशन हे पुण्यामध्ये MIT ADTच्या प्रांगणामध्ये होणार आहे. ते शनिवारी आणि रविवारी म्हणजे 22 आणि 23 जून 2024 ह्या 2 दिवसामध्ये होणार आहे. आणि आपल्यामार्फत आम्ही त्या संस्थेचे संस्थापक प्रोफेसर विश्वनाथ कराडजींचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला ह्या अधिवेशनासाठी आपलं प्रांगण उपस्थित करून दिलं. आणि ह्या अधिवेशनासाठी आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी असतील, त्याचबरोबर केंद्र सरकारचे डॉक्टर जितेंद्र सिंगजी, जे विज्ञान एवं प्रौद्योगिकी मंत्रालय आणि पृथ्वी मंत्रालय याचा स्वतंत्र प्रभार असलेले डॉक्टर जितेंद्र सिंगजी पण उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करत असलेले आणि ज्यांनी भारत सरकारसाठी किंवा विज्ञानाचा दिशा दर्शवण्यासाठी काम केलेले असे सर्वांना माहिती असलेले आणि सर्वांना त्यातल्या त्यात महाराष्ट्रातला माहिती असलेले डॉक्टर रघुनाथ माशेलकरजी, शेखर मांडे जे आमचे विज्ञान भारतीचे अध्यक्ष आहेत तेही असणार आहेत. त्याचबरोबर ती विज्ञान आणि प्रौद्योगिकी विभाग भारत सरकार यांचे सचिव प्रोफेसर अभय करंदीकर पण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये 3 वेगवेगळे पॅनल डिस्कशन्स आहेत. त्यातलं एक पॅनल डिस्कशन जे आहे ते होणार आहे green energy, hydrogen fuel, electrical vehicle याविषयी विज्ञान भारतीचं मत आणि विज्ञान भारतीचा काय विषय घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे यासाठी चर्चासत्र होणार आहे. त्याचबरोबर दुसरं पॅनल डिस्कशन जे आहे ते सायन्स, टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन आणि education policy, new education policy ह्या संदर्भात दुसरं पॅनल डिस्कशन असणार आहे. आणि तिसरं panel discussion lifestyle for environment and water हा असा 3 पॅनल डिस्कशन होणार आहेत. त्याचबरोबर ती विज्ञान आणि अध्यात्म ह्या विषयावरती पण व्याख्यान होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्याला सर्वांना माहिती असलेले माननीय सुरेश सोनीजी, श्री सुनील आंबेकरजी असे व्यक्ती पण तिथे येऊन आपले विचार मांडणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाच्या साठी म्हणून इस्रोचे चेअरमन, आपल्या सर्वांना ज्ञात असलेले, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भारताने चंद्रयान 3 आणि आदित्य L1 असे मिशन्स ज्यांनी लॉन्च केले, असे सोमनाथजीही ह्या कार्यक्रमाच्या समापनाच्या दिवशी उपस्थित असणार आहेत. आणि ह्या 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये विज्ञान भारती जो प्रस्ताव पास करेल याच्याविषयी पण चर्चा होईल. आणि शेवटच्या दिवशी हा प्रस्ताव पास झाल्यानंतर सर्वांच्या समोर विज्ञान भारतीचे जे विचार आहेत त्यातल्या त्यात मूळ करून विशेष म्हणजे स्वदेशी विज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांची जडण, यांची विकसित देशासाठी असलेली गरज या विषयांवरती चर्चासत्राचं आयोजन करून आपण ह्याचा मेळ घालण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यासाठी देशभरातनं जवळजवळ 1500हून जास्त सभासद हे विज्ञान भारतीचे येत आहेत. त्याचबरोबर जवळजवळ 25पेक्षा जास्त असे विशेष ज्यांना आपण म्हणूया की मार्गदर्शक, विज्ञानामध्ये काम केलेले, ज्यांनी पॉलिसी मेकिंगमध्ये आपलं महत्त्वाची भूमिका घेतलेली असे बरीचशी मंडळी ह्या अधिवेशनाच्या निमित्तानं पुण्यात येणार आहे. आणि पुणे हे महाराष्ट्रासाठी शिक्षणाचं माहेरघर म्हणतात, अशा ठिकाणी विज्ञान भारतीचं राष्ट्रीय अधिवेशन होणं हे आमच्यासाठीही तेवढंच आनंददायी आहे. आणि ह्या निमित्तानं निश्चितपणे पुण्याच्या सर्व नागरिकांना विज्ञान भारतीचं कार्य आणि विज्ञान भारतीचे विषय हे सगळ्यांपर्यंत पोचतील. तर मी आपल्यामार्फत आणि आपा सर्वांना, तुम्ही हा जो खास प्रयत्न करत आहात, लोकांपर्यंत विज्ञान पोचवत आहात, त्यासाठी मी तुमचेही आभार मानतो. सर्व पत्रकारांचे, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, प्रिंट मीडियामध्ये सक्रियदृष्ट्या काम करत असलेले आणि आपल्याला विकसित भारत करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींसाठी विज्ञान भारती प्रयत्न करत आहे आणि अशा अधिवेशनाच्या मार्फत चर्चासत्रांचं आयोजन करून आपण पुढे कसं घेऊन जाऊ शकतो देशाला, त्यासाठी कार्य करत आहोत. आणि ह्याच्यासाठी 22 आणि 23 जून 2024 या दिवशी आपण इथे पुण्याच्या जवळ MIT ADTच्या कॅम्पसमध्ये हा कार्यक्रम करत आहोत.